धुळे शहरातील नामांकित शैक्षणिक संस्था एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये ज्युनियर कॉलेजचे अध्यापक मंजूर अन्सारी सर यांनी चेम क्लब या नावाने विज्ञान मंडळाची स्थापना केलेली आहे. या क्लबमधील सभासद विद्यार्थ्यांना वैज्ञानिक प्रयोग करण्याची व वैज्ञानिक प्रतिकृती तयार करण्याची संधी दिली जाते. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या वैज्ञानिक प्रतिकृतींचे प्रदर्शन शाळेत आयोजित करण्यात आले. शाळेच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या प्रतिकृतींची मांडणी करण्यात आली. प्रदर्शनाचे उद्घाटन सरदार शिक्षण संस्थेचे सचिव श्री इरफान अहमद अन्सारी यांच्या शुभ हस्ते झाले. एम के हाजी अध्यापक विद्यालयाच्या प्राचार्या मेहरुन्निसा मॅडम यांनी वैज्ञानिक प्रतिकृतींचे परीक्षण केले. उत्कृष्ट प्रतिकृती तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय बक्षीस दिले जाणार आहे. मंजूर अन्सारी सर यांनी हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. त्यांना प्राचार्य मुर्तुजा अन्सारी सर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तर फजलूर रहमान अन्सारी यांनीही प्रदर्शनाच्या आयोजनाबद्दल विशेष आनंद व्यक्त केला व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. प्रदर्शनादरम्यान शाळेत नुकत्याच बांधलेल्या स्वर्गीय फजलूर रहमान सरदार मेमोरियल हॉलच्या फलकाचे श्रीमती फजलूर रहमान अन्सारी यांच्या हस्ते सदर अनावरण करण्यात आले. प्रदर्शन यशस्वी करण्यात प्राचार्य मुर्तुजा अन्सारी सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान सर, वरिष्ठ शिक्षक अयाज इनामदार sir, Niyaz sir, Aleem sir, Faheem sir यांच्यासह तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.